कारण त्यांना वेगळं आरक्षण दिलंच आहे तसंच आरक्षण ते देऊ शकत नाही हे सरकार देणं शक्य नाही याचं कारण मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या हे चार आयोगाने फेटाळलं सुप्रीम कोर्टाने फेटाळलं काय आणि सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असतो जजमेंट असते का तो लॉ ऑफ द लँड होतो त्यामुळे ते शक्यच नाही आहे काय पण बाकीच्या सगळ्यात लहान लहान गोष्टी चालतात परंतु ते होणार नाही म्हणून तर मी वेगळं आरक्षण दिलं आणि त्यांना द्यायचं असतं तर दिलं असतं ना सरकारनं त्यावेळेला साहेब होते ना, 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 ना मुख्यमंत्री देऊ शकत नाही ना, ना काय करणार तुम्ही म्हणून म्हणून त्यांना वेगळं आरक्षण दिलं ते काँग्रेसमध्ये आम्ही असताना काँग्रेस राष्ट्रवादी असताना सुद्धा आम्ही दिलं ते, द्या। ते फडणवीस सरकार होतं पंधरा ते एकोणीसपर्यंत पर्यंत काय म्हणजे वीसपर्यंत पर्यंत त्यावेळेला सुद्धा दिलं त्यावेळेस प्रत्येक वेळा मी हा वरती केला मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या पण ओबीसीमध्ये कारण ओबीसीमध्ये चोपन्न टक्के भटका विमुक्त आणि तो तीनशे चौऱ्याहत्तर जाते लहान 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 एक भुजबळ यांनी एक मुंडे तुम्हाला दिसले म्हणजे ओबीसीवर मोठा नाही झाला आज सात स साडेसात सात कोटी जर महाराष्ट्रात असतील तर नावं सांगा ना किती लोक राजकारणात पुढे आहेत किती लोक मंत्री असतील आता नावाला मंत्री घेणं ते वेगळं पण लढणार आहे किती समाजासाठी एक मुंडे साहेब होते आम्ही लढतो तर ते असं आहे की ते काही होणारं नाही आहे काय आणि ते लोकांची दिशाभूल करणारं जे प्रकरण होतं सगळं ज्यांचा त्याच्यामध्ये काही अभ्यास नाही शिक्षण नाही अशा माणसाने उठवलेलं ते एक एक वावटळ होती काय आणि त्याच्यामुळे लोकांना काय आता वाटलं की आता हे सगळं काही संपलं आता आता गेला काम तो कशाला येतो निवडून पण येणार नाही त्याची सद्दी संपली त्याच्यावर मला हेच म्हणायचं आहे कुछ पन्ने क्या फटे जिंदगी के किताब के कुछ पन्ने क्या फटे जिंदगी के किताब के जमाने समजा हमारा दौरी खत्म हो गया <laughs> जमाने समजा हमारा दौरी खत्म हो गया पर उन्हें क्या पता साल बदला है आप खेल भी बदलेगा